त्यामध्ये संत चोखामेळा आणि त्यांच्या पत्नी संत सोयरा हे दोघं अस्पृश्य कुटुंबामधले आहेत. दोघंही संत आहेत. संत चोखामेळा हेही अस्पृश्य आहेत आणि त्यांच्या पत्नी दोघंही संत आहेत, पण त्यांना इकडे यायची परवानगीच नाही. कारण ते कुठे आहेत? चंद्रभागेच्या पलीकडल्या तीरावर. कारण अलीकडे येण्याचा त्यांना अधिकार नाही, कारण ते अस्पृश्य कुटुंबामध्ये जन्माला आले होते. आणि मग हे सगळे संत मंडळींनी एक वेळ काय ठरवलं की आपण काय करूयात म्हणले, जर चोखामेळा इथपर्यंत येऊ शकत नाही तर आपण चोख्यापर्यंत जाऊया. आणि मग ही सगळी संत मंडळी चंद्रभागेच्या तीराच्या पलीकडे गेली आणि मग त्यांनी सगळ्यांनी भेटीगाठी घेतल्या आणि विचारपूस केली एकमेकाची आणि सगळी शिदोरी जी होती ना ती बाहेर काढली. कोणाकडे काय आहे, कोणाकडे काय आहे, भाकरी आहे, भाजी आहे सगळी. आणि चोखामेळा विचारतात त्यांच्या पत्नीला की आपल्याकडे काय आहे सोयरा? तर सोयराबाई म्हणतात की माझ्याकडे काय आहे, आपल्याकडे लाह्या आहेत. मग ते सगळं एकत्र केलं जातं आणि त्याला संतांनी केलेला समतेचा काला आपल्याला म्हणता येईल. त्या ठिकाणी सर्व जाती धर्माचे, आता मी जसं सांगितलं की प्रत्येक संताची जात वेगळी आहे आणि त्यातही संत चोखामेळा हे अस्पृश्य आहेत, पण तरी सुद्धा सगळे जणांनी ते काला केलेला आहे सगळा आणि तो खाल्लेला आहे. त्यावेळी संत सोयराबाईंचा तो अभंग आहे की अवघा रंग
अवघा रंग एक झाला, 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 अवघा रंग एक झाला.
रंगी रंगला श्रीरंग,
रंगी रंगला श्रीरंग, रंगी रंगला श्रीरंग, रंगी रंगला श्रीरंग.
मी तू पण गेले वाया, मी तू पण गेले वाया, मी तू पण गेले वाया, मी तू पण गेले वाया.
अवघा रंग एक झाला. संत सोयराबाई म्हणतात की रंगी रंगला श्रीरंग. मग हे सगळे संत एकत्र बसलेले आहेत, त्यांनी काला केलेला आहे आणि त्या रंगामध्ये कोण रंगलेला आहे तर साक्षात पांडुरंग, पंढरपूरचा पांडुरंग सुद्धा त्यामध्ये रंगून गेलेला आहे. आणि तो रंग कशाचा आहे? तो रंग भक्तीचा आहे. आणि मग हे सगळे संत दुर्दैवाने महाराष्ट्रामध्ये जेव्हा गोपाल काला होतो, आपल्याकडे माहिती आहे काल्याचं कीर्तन, तर फक्त एकच काला सांगितला जातो. हा काला सांगितल्याच गेला नाही किंवा जात नाही बऱ्याच ठिकाणी. मी जिथं जाते तिथं मी सांगतेच, पण संतांनी केलेला काला हा सुद्धा.